अशी गावरान मस्ती.
तुम्हाला दोघांना ना लाजा वाटायला पाहिजे. अरे तुमच्याच वयाचं आहे ना गंठन, हा त्याचं एक तरी कांड आहे का गा? हा अरे ते पहिल्यांदा त्या सुजाताबाईच्या मागे लागले, नंतर आता त्या सविताबाईच्या मागे लागले. अरे गावात बायांनी राहावा का नाही तुमच्या भेन भेन? हा त्या गंठ्याचा आदर्श घ्या जरा. हा मग तुमच्यापेक्षा जास्त वयाचा आहे ना तो, पण आहे का एक तरी तक्रार त्याची गावात? तुम्ही दारू पिता, चोऱ्या माऱ्या करता, बायांना छाडता, एक तरी काम केलंय का वाईट त्यांनी असं सांगा बरं? काय माना खाली घातल्यात. अरे तुला तरी अक्कल असू नाही का? तिकडे बघतो इकडे बघतो खुशाल. जा जा इथून माझ्या नजरेसमोरून. आणि परत गावात जर काही केलं ना मग बघा, लाजा वाटू द्या जरा.
ठीक आहे सरपंच, येऊ का?
हा बघा जो गंठ्याचा चेहरा बघा किती निरागस आहे, निष्पाप देह आहे, निष्पाप.
हम्म.
येतो.
हा जा. हा अरे तुझा बाप प्रेम आहे प्रोफेसर आहे म्हणून तरी बरं आहे, असे संस्कार केले का तुझ्यावर त्यांनी?
ह्या घंट्याचा आदर्श घ्या. घंट्याचे लफडे नाही गावात, घंट्याने काही ताण तणाव गावातल्या लोकांना दिलेला नाही. एवढा काय आदर्श त्या घंट्याकडून घ्यायचा? अरे काय लायकी त्या घंट्याची? हा? ते सरपंच आपल्याला सांगत आहे, त्या घंटेकडून काहीतरी घ्या, आदर्श घ्या, काहीतरी घ्या. अरे काय त्याच्याकडून घेण्यासारखं आहे, हा?
नाही, त्यांनी ना त्या घंट्यासमोर आपली इज्जत काढली, एवढं ध्यानात ठेवा.
अरे ती घंट्यासमोर इज्जत काढली ना, या आपली ना भाई वैयक्तिक तर गेलेलीच आहे चौथ्या घंट्यासमोर, पण ते सरपंच म्हणून या गावाचं आहेत ना महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या पण मनात आपले ना सगळे ना घालून टाकलेले आपण असं बी.
हा. कमले, ते माणूस माझ्या डोक्यातून उतरला रे, खरंच उतरला माहिती का? अरे बोलायची काय गरज आहे एवढी? काय बोलायची गरज आहे आपल्याविषयी? हा, दारू पिता आणि हे करता आणि ते करता.
अपमान झालेला आहे, अपमान भाई. अरे आता आपल्यासारख्या तरुणांनी असं मजा मस्त करायची नाही मग कधी करायचं? आता हे घंट्यासारख्याचे बालिश डोक्याच्या लोकांनी हे गावात आपला असा आदर्श निर्माण, काय आदर्श निर्माण केला यांनी?
हम्म.
काय कोणतं त्यांनी असे नाही का आटके पार त्यांनी झेंडे लावले, काय केलं असं वेगळं सांग ना. हा?
मी तर आतापर्यंत काय बघितलं ना झेंडे बिंड लावले कुठं काहीच.
नाही तर काय, काय दिवे लावले काय माहिती, आणि काय त्याच्याकडून आदर्श घ्यायचा?
हा. कमल्या, ऐक ना, मी काय म्हणतोय, सरपंचाला ना काहीतरी धडा शिकावं लागणार राव.
बोल बोल. शिकवाच लागणार आहे, असं तसं नाही, पद्धतशीर धाड शिकवावं लागणार आहे.
हम्म.
मी काय म्हणतो, ते आहे ना घंट्याकडून आदर्श घ्यायचा ना आपल्याला.
हम्म. हा.
बाळू भाऊ ना, बाळू भाऊ दारू पिऊन सोडायचा का त्या सरपंचांवर?
हम्म.
हा
अरे काय येडबीड लागलं का काय तुला? बाळू भाऊ कशाला सोडायचा? त्यांना आदर्श दिसतो कोणात? गंठन कुमार मध्ये आहे का नाही? हा, मग आपण डायरेक्ट काय करायचं, गंठ्या सोडायचा,
घंट्यामध्ये. असं असं नुसतं सोडायचं नाही, दारू पाजून सोडायचा.
दारू पाजू पाजू सोडायचा, मग दिसन त्याचा आदर्श सरपंचाला, आहे का नाही?
बरोबर.
हम्म.
असंच गाणं वाजू, आदर्श काय.
ए भाऊ भाऊ थोडस सावकाश चला, पावलं टाका एक एक.
सावकाश सावकाश सावकाश.
किती वेदना, किती त्रास. अरे आमच्या या भावाला बघ ना येड्या प्रेम आहे, किती त्रास आहे रे.
ढेकरा देतो काय कमले?
हा
मला ना आपल्या वेदना पण सहन व्हायना तरी खरंच.
अरे आपल्या तर वेदना लय आहे. काय सांगायचं गंटन भाऊंना आपल्या वेदना, एवढा त्रास तर आपल्याला कोणालाच ना सांगू कसं न बोलू कस.
कोणालाच नाही.
कोण देतो तुम्हाला व्याज मला सांगा.
अहो कोण देत म्हणजे काय गंटन भाऊ, आपले सरपंच देतात आम्हाला वेदना.
सरपंच कापून टाकी,
आ
कापूनच टाकायचं त्यांना, काय उपयोग नाही त्यांचा.
नाही
फाडून टाकीन.
हो गंठन भाऊ, आज तुम्हाला आमच्या या छोट्या भावाला आम्हाला इंग्लिश पाजण्याची इच्छा होती.
हा ना.
इंग्लिश हा स्कॉच मध्ये स्कॉच.
मग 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 काय झालं?
अहो काय मग काय झालं विचारता भाऊ, आपल्या गावामध्ये आम्हाला तुम्हाला हातभट्टी पाजावं लागले. हे कोणामुळं? फक्त सरपंचांमुळं.
सरपंचामुळं.
सरपंच नसते तर त्यांनी आता आपले दुसरे सरपंचांनी इथं गावात इंग्लिश एखादा बार बीर असला असता, तुम्हाला तिथं चांगली भारीतली दारू पाजली असती. पण या सरपंचांनी आपल्या गावात सगळे दारूबंदी हे ते काय काय प्रक्रम उपक्रम राबवलेत. मग आम्हाला तुम्हाला नाही जास्त हातभट्टी पाजावं लागली.
हा ना राव.
तुम्ही मला दारू पाजले ना,
हा
हम्म
तुम्ही माझे मोठे भाऊ, तू माझा धाकटा भाऊ.
हं?
हा
हम्म.
आता तुमच्यासाठी सरपंचाला फाडूनच टाकतो.
हा हा सावकाश जा, सावकाश सावकाश जा.
काम तमाम सरपंच मैं आ रहा हूँ.
ए, काय भानगड आहे
काय सरपंच,
गंठ्या? तू प्याला काय? अयो हात भट्टीचा.
गावात दारू शिल्लक ठेवली का तुम्ही? गावात इंग्लिश दारू नाही, परमिट रूम नाही, बिअर बार नाही. धिक्कार आहे तुमच्या सरपंचकीचा.
गंठ्या तुला काहीतरी लाज वाटते. मी सकाळी त्या प्रेम्यान कामल्याला म्हणलं गंठ्याचा आदर्श घ्या, तू पिऊन आला.
ते प्रेम्या कमल्याचं कौतुक नाही सांगायचे, ते माझे मोठे भाऊ आहेत.
हा
कमलेश भाऊ, प्रेम दादा.
अरे बापरे,
तुमचा आणि माझा संबंध संपला, आता मी त्यांच्या बरोबर राहणार. अजिबात मला काम फेमस सांगायचे नाही हा, सांगून ठेवतो.
तुला आहे ना, तुला निपसावं लागणार आणि त्या प्रेम्यान कमल्याला बी निपसावं लागणार आहे एक दिवस.
कोण अंगाला हात लावतो बघू आपण पण.
असं मला चॅलेंज करतो तू?
हा चॅलेंज
अरे चॅलेंज तरी नीट म्हण, चॅलेंज काय आहे?
चॅलेंज तुम्ही फक्त नादी लागत नाही, सांगून ठेवतो.
असं
त्या प्रेम दादाला आणि कमलेश भाऊला अजिबात काय म्हणायचं नाही, नाही तर मग माझे शिगाठी.
असं ना, बर बर जा, बघतोच तुझ्याकडे मी आता.
येऊ का?
आईला एक एक नवीन नवीन दुश्मन फायदा व्हायला लागलाय गावात. बाळो हो, अरे तू येत होता का काय?
बोला सरपंच. हा,
आईला लय डेंजर आहे बाबा तू.
काय म्हणता?
इकडे तुझ्या कानात एक मोहीम द्यायची, कळलं का?
<laughs> अशा कामाला मी नाही म्हणणार आहे लगेच.
आहे ना?
हा,
तो आता इकडेच गेला तो गंठ्या.
तिकडे गेला का?
इथे गेला काय लगेच? आयलो बाळ्या ना.
टाचकन टाचका बघत येतो आला सविता. हो सविताबाई, ते आपल्या गावातले ते दोन टुकार बघितले का?
काय म्हणता बाळूभाऊ? कोण?
आता आपल्या गावात कोण आहे दोन टुकार?
प्रेम आणि कमल्या.
हा
हा, आत्ताच गेले की.
असं का?
हा, पण काय झालं?
बर बर बर. काय नाही काय नाही, जरा मला त्यांचा समाचार घ्यायचा आहे. लय गावात उन्माद चाललेला आहे त्यांनी.
हा, त्यांचं तर आहेच ते.
हे खालच्या आळणी गेलेत का?
हा, तिकडेच गेलेत.
बर बर, चालेल चालेल, ठीक आहे.
चालेल चालेल, येते मी.
हा हा.
हा
तुला सांगतोय गंठेनी सरपंच अख्ख्या गावभरात चव घातली असं भाऊ.
पक्की अशी जिरवली असेल ना भाऊ, लोक आहेत ना, लोक नाव ठेवत असते ना आता.
हा, अरे फुल सरपंच नावाने ना शिवाजी तू ओरडतो अख्ख्या गावात तू.
आ?
हा, असंच करीन तसंच करीन हेच करीन तेच करीन.
अरे बाप, त्या घंटा.
कोण बोर कुंड बसलेत रे इथं?
हा,
काय झालं? कोण सरपंचा विषय बोलतय?
कोण काय काय भानगड आहे?
हा, आम्हीच बरोबर राहिलो सरपंच
कोण काय
हा.
विषय.
कोण बोलतय सरपंचा विषय?
भाऊ भाऊ जरा थोडा हळू बोला, ऐकू येऊ राहिला आम्हाला. एवढा का आरडाओरडा करता, जरा आवाजात बोला.
आरडा वारडा नाही, जर सरपंचा विषय बोललात ना तर सांगितलं नाही म्हणता. अरे सरपंचाच खाता सरपंचाला बोलता, परत सांगितलं नाही म्हणतात. नादी लागायचं नाही सरपंचाच्या आणि ह्या बाळ्याची.
काय बोल राहिलं तुम्ही?
काय बोल राहिलं?
नाही नादी लागत नाही.
मान्ना कवची माशी हाणणार रे.
मला इकडं तुझ्या माग नाकाकडं बघूशी बी वाटणार आहे.
बघ रे, वळवळ करते रे ती.
काय होतंय
लय भिंग भिंग मारल
काय होतंय? हा
सरपंच.
तुम्ही
काय म्हणता सरपंच?
सरपंच ना, हा कशी काडी करीत होते माझ्या विरोधात. गंठ्याला दारू पाजून पाठीलं होतं नाही का? तुम्हाला काय वाटलं मला कळणार नाही माझ्या विरोधात कोण कांड करतय ते? हा पाहिलं ना आता, पाहिलं ना तुमची विद्या कशी तुम्हालाच उलटी उली.
सरपंच म्हणजे तुम्ही पण बाळू भाऊला दारू पाजली, गावात दारू आणली.
होय,
अजिबात नाही. तुम्ही जसं गंठ्याला दारू पाजून माहेर सोडलं होतं ना, तसंच मी बाळू तुमच्यावर सोडला, पण बिगर दारूचा सोडला.
बिगर दारूचा?
हा, तुम्हाला काय वाटलं बाळू दारू पिऊन मारित होता तुम्हाला?
नाही, खोटं बोलताय तुम्ही.
अरे अजिबात नाही, बाळूनी बिगर दारूचाच मारले तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं तुम्ही एकटेच ऍक्टर आहेत गावात? बाळू भाऊ ऍक्टर नाही?
लय धुतलं रे.
ऍक्टिंग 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 मध्ये इतकं मारलं.
हो.
एवढा अभिनय मस्त जबरदस्त करत ते.
खतरनाक अभिनय केलाय बाळून.
अरे बाप, कसला अभिनय केला.
हो.
वा, यांना तर ऑस्कर द्यायला पाहिजे ना.
बास कर आता आणि नीट राहा, नीट जागा, नाही तर बाळूला परत ऍक्टिंग करायला लावीन. लावू का करायला ऍक्टिंग?
नको.
नको ना?
नको.
परत सरपंचाविषयी बोलायचं नाही काही.
हा, नीट राहायचं.
चला, घरी सोडतो तुम्हाला.
गावात आहे ना गावात. बरं का, सराचा नाद करायचा पण सरपंचाचा नाद करायचा नाही, कळलं ना?
नाही.
लाज घालीन मला जर धर मानला तर. हाल रांगत जा घरी रांगत.
सरपंचाला सोडतो घरी आता.
हा ये सोडून.
सरपंच यांना एखादं अभिनयाचं प्रमाणपत्र दिलं असतं ना.